नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
महाशिवरात्री निमित्त वाहतूक पोलीस मित्र परिवाराला फराळ वाटप. सुनील अण्णा शेळके फाउंडेशन व संग्रामभाऊ जगताप ट्रस्टचा उपक्रम. तळेगाव दाभाडे महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त सुनील अण्णा शेळके फाउंडेशन आणि संग्रामभाऊ जगताप चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही वाहतूक पोलीस मित्र परिवाराला फराळ वाटप करण्यात आले. दिवस रात्र रस्त्यावर उभे राहून नागरिकांच्या सुरक्षेसाठी कार्यरत असणाऱ्या वाहतूक पोलिसांच्या सेवेला सलाम करत या उपक्रमातून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाला संग्रामभाऊ जगताप, संजय भागवत, संकेत धुमाळ, प्रणव जगताप, अमित बांदल, अमित शेलार, एपीआय गणेश लोंढे, हवालदार शिंदे, पोलीस हवालदार मनोज गुरव, राजन जाधव, वॉर्डन बाबूराव पाटील, गणेश अंभोरे, मारुती गव्हाणे, रमेश भोसले, बबन लांडगे, चेनप्पा देवकाते तसेच P S I Moikar, P S I Jagdale आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमावेळी उपस्थित मान्यवरांनी वाहतूक पोलिसांचे मनापासून कौतुक केले. तसेच पुढील काळातही अशा सामाजिक उपक्रमांद्वारे पोलीस बांधवांना सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व तळेगाव परिवाराला आणि पोलीस परिवारांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जे दरवर्षी अ, सालाबादप्रमाणे सुनील अण्णा शेळके फाउंडेशन व संग्रामभाऊ जगताप चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अ, आषाढी एकादश असो किंवा महाशिवरात्र असो, हे जे अ, ट्रॅफिकचे जे अ, सगळे बांधव जे असतात, आपले पोलीस बांधव, हे सगळ्यांचे जे मदत करत असतात, बारा महिने चोवीस तास करत असतात की बाबा सगळ्यांना पेशंट लोकांना आज घरपोच करण्यासाठी ते ट्रॅफिकमधून जे सुटणं सुटका होती दवाखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा मुलांच्या परीक्षेच्या टायमाला जे वेळेत पोहोचवण्याचे हे जे असतं की बाबा ट्रॅफिक नाही व्हावं किंवा ॲक्सिडेंट नाही व्हावं, ही जी दक्षता घेत असतात हे सगळे जे पोलीस बांधव ते आपले सगळ्यांची सेवा करत असतात. त्यासाठी आपल्याला कधीतरी की त्यांच्यासाठी काहीतरी करता यावं असं मनात एक अ, हे होतं. आणि तसंच आज सालाबादप्रमाणे आम्ही आज कितीतरी वर्ष झालेली आहेत की आज दरवर्षी यांना फराळाचं देऊन सगळ्यांना अ, भेटीगाठी घेऊन त्यांच्या संग थोडा वेळ घालवत असतो आम्ही. आणि त्याचप्रमाणे ह्या वर्षी बी आम्ही अ, संजय भागवत झाले, अमित जे बांदल झाला किंवा काका झाले आमचे, हे सर्वजण आम्ही येऊन काही आमचे अ, बाकीच्या जागी द्यायला गेलेले आहेत पॅकेट आणि आम्ही सगळ्यांना अ, खिचडी, अ, फराळाचं, अ, फ्रेंच फ्राईज अशा पद्धतीने सगळ्यांना देऊन सगळे काही अ, हे केलेलं आहे. तरी अ, सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.